मधुर ऑप्टिशियन्स नवीन प्रकारच्या लेटेस्ट फॅशनच्या चष्म्याच्या फ्रेम्स आणि ब्रँडेड गॉगल्स आमचा पत्ता मधुर ऑप्टिशियन्स अशोकनगर नगर रोड मित्रांनो नमस्कार मी योगेश घुगे आपण पाहता मनपाच्या वतीने सातपूर मध्ये अतिक्रमण मोहीम आगामी सिंहस्थ कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर सातपूर अतिक्रमण विभागाच्या वतीने सातपूरगाव सातपूर मेन रोड या ठिकाणी अतिक्रमण करणाऱ्या पानटपऱ्या शेड र यांच्यावर अतिक्रमणाचा जे सी बी चालविण्यात आला आगामी सिंहस्तासाठी हा रस्ता रुंदीकरण व्हावा यासाठी ही मोहीम राबविण्यात आली आहे या मोहिमेमध्ये तीस टपरीधारकांवर मनपाने जे सी बी चालविला या मोहिमेमध्ये सातपूरगाव सातपूर मेनरोड रस्ता पूर्णत मोकळा करण्यात आला सातपूर गावामध्ये अनेक वर्षांपासून अतिक्रमण होते या अतिक्रमणावर सिंहस्थ कामादरम्यान हातोडा चालविण्यात आला आहे या मोहिमेमध्ये नाशिक महापालिका अतिक्रमण उपायुक्त सौसंगीता नांदुरीकर सातपूर विभागीय अधिकारी श्री राजाराम जाधव भरत खैरनार अतिक्रमण विभागाचे अधिकारी तानाजी निगळ संजय कोठुळे भगवान सूर्यवंशी प्रमोद अव्हाळे निखिल तेजाळे शिरीष शिंदे आदींसह अतिक्रमण विभागाचे कर्मचारी या मोहिमेमध्ये सहभागी झाले होते ही मोहीम सातपूर आणि सिडको संयुक्त विद्यमाने राबविण्यात आली होती ये आपण ते नाही आहे रोडला जा उपंतरांनी चित्रंकन केले आहे मार्जिन स्पेस असेल आणि वाडी उभे असतील जिने असतील सगळे गाढणं एक तुम्ही कारवाई करताय कारवाईचं स्वागत होतं याबद्दल विचार स्वागत नाही आता इथून पुढे आपला आता हंगामी आपला सियासत कुंभ मेला येतोय त्या दिवशी आपण जे रिंग रोड आपले किंवा आपले पल्ली रोड असतील गावातले रोड असतील त्या रोडवर जेवढे अतिक्रमण ते सगळे काढले रोज कार रोज आणि दैनंदिन कारवाई चालू असं आपल्या गावाला एक बकालीकरण आलं होतं त्याचं तुम्ही एक चांगलं अतिक्रमण करून त्याला सुंदर बनवता का बरोबर आहे कारण आता आपली दिवस दिवस संख्या वाढती लोकसंख्या वाढती लोकांना नागरिकांना चालायला जागा नाही रस्त्यामध्ये त्याच्यामुळे आतितीला अडथळा येतो अति अतिक्रमण परत करतांनी पूर्वीपासून अतिक्रमण दिले सर्व आपण अतिक्रमण यापूर्वी देखील गायकवाड असतील त्यांनी देखील मोठ्या प्रमाणात मोहीम राहून या ठिकाणी केलं होतं पुन्हा सातपूरला आणि पुन्हा हे वेळ काय येते वारंवार नागरिकांना अनेक वेळा आपण सूचना करतो अनेक वेळा आपण कारवाई करतो परंतु नागरिक परत अतिक्रमण करतात पण यापुढे अतिक्रमण होणार याच्या आम्ही दक्षता घेऊ महापालिका त्याच्या बाहेर जे बसणारे फळ विक्रेते असतील किंवा भाजी विक्रेते असतील त्यांची काय व्यवस्था केली आपण त्यांना आपण स्पेसिफिक फेरीवा मुक्त फेरीवाला दोन दिले परंतु लोक हे कोणीच फेरीवाला मुक्त फेरीवाला दोन मध्ये व्यवसाय करत नाही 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 का करत नाही याचं त्याच्यामुळे काही आपण त्याच्यावर काय करणार नाही न करणार काय करणार तिथं गिराई येत नाही बोधा फेरीवाला दोन तर ते करणार आपण मुक्त फेरीवाला सगळ्यांना आपण मुक्त जिथं दोन दिलं असेल तिथं आपण यांना शिफ्ट करणार बारा मीटरचा रस्ता आहे बारा मीटरचा रस्ता आहे तो बारा मीटर आता राहणार का काय काय राहणार ते बारा मीटर हे बारा मीटर रोडमध्ये जे आर्थिक राहणार ते काढणार आहे दुसरा विषय एक एस टी महामंडळाचं जे काही बसस्टँड आहे त्या बसस्टँडच्या ठिकाणी देखील मोठ्या प्रमाणात नाही ते ती कारवाई ते पण काढायचं नाही ते आम्ही काढलं पण अजून काय असेल ते आम्ही काढून त्या ठिकाणी गावकऱ्यांना मोठ्या प्रमाणात त्रास होतो असं गावकऱ्यांचं म्हणणं आहे आणि तर ते बी आपण तो सगळे रस्ते मोकळे करणार या चॅनलला आपण शेअर करा लाईक करा आणि सबस्क्राईब करा धन्यवाद